नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा वाला मेकअप लुक, जो अगदी सोपा, साधा आणि अगदी बेसिक असा आहे. ज्या महिला घरात असतात, गृहिणी आहेत, तर त्यांच्यासाठी हा मेकअप लुक मी आज शेअर करणार आहे. डेली बेसिसवर आपल्याला पूर्ण मेकअप करून बसणं काही शक्य नसतं, त्यामुळे ज्या गृहिणी आहेत, ज्या घरी असतात, तर त्यांनी अगदी साध्या पद्धतीने जर स्वतःला रेडी केलं तर, तर तेही किती छान दिसू शकतं हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी तुम्ही जे कुठलं मॉइश्चरायझर यूज करता ते करा. तर मी पतंजलीचं हे ॲलोवेरा जेल यूज करते, मी ते लावून घेते. तर मी मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे आणि आता मी तुम्ही जी कुठली क्रीम यूज करता, फेअर अँड लवली असेल, विको असेल, जे कुठलं असेल, तर ती क्रीम तुम्हाला लावायची आहे. लॅक्मेचं हे सनस्क्रीन लोशन लावते. तर तुम्ही जी कुठली क्रीम वापरता, तुमच्या स्किनला जी सूट होते ती तुम्ही अप्लाय करायची आहे. आता नेक्स्ट स्टेप म्हणजे तुम्ही जी कुठली पावडर यूज करता, लूज पावडर, तर मी ही पॉन्ड्सची करते यूज. आता मी काजळ अप्लाय करणार आहे. हिमालयाचं काजळ हे मी यूज करते, तर ते मी लावून घेते. आता काजळ लावले की तुमचे डोळे अगदी छान दिसतात. त्यानंतर आपल्याला थोडेसे आयब्रोज फील करून घ्यायचे आहेत, सेट करायचे आहेत. आता आपली लास्ट स्टेप असणार आहे ती म्हणजे लिपस्टिक. लिपस्टिक लावण्याआधी मी हे लिप बाम यूज करते. डेली बेसिसवर मी हे लिप बाम लावतेच लावते. तर हिमालयाचं हे लिप बाम मी आता लावून घेते आणि आता लिपस्टिक लावू. डेली बेसिसवर मी अगदी नॉर्मल, अगदी थोडी अशी लिपस्टिक लावते. तुम्ही पाहू शकता अगदी हलका शेड आहे आणि हा मेकअप आता डन झालेला आहे. नेहमी तुम्ही कानात काहीतरी घातलं ना तर ते चेहरा तुमचा छान दिसतो. तुम्हाला जर हेवी इयरिंग्स वेअर करणं जर जमत नसेल तर तुम्ही अगदी जे छोटे छोटे टॉप्स वगैरे भेटतात ते देखील यूज करू शकता, पण कानात नेहमी काही ना काही असावं, त्यामुळे तुमचा चेहरा खूप छान दिसतो. तर आता मी हे कानातले घातलेले आहेत आणि एकदम छोटं रेग्युलर यूजचं मंगळसूत्र घातलेलं आहे. आता माझा मेकअप करून झालेला आहे आणि अगदी दोन मिनिटात होणारी हेअरस्टाईल मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे.
नेहमी घरात आपण हेअरस्टाईल करत नाही, अगदी असे क्लच लावून वरती असा बो करून केस बांधून ठेवतो, पण फ्रंट हेअरस्टाईल काय करावी हे बऱ्याचदा आपल्याला लक्षात येत नाही. तर मी तुम्हाला फ्रंट हेअरस्टाईल दाखवणार आहे आणि त्यानंतर जरी तुम्ही मागचे केस वरती बांधून ठेवले अगदी क्लच लावून तरी देखील ते अगदीच घरातला हेअरस्टाईल जशा असतात तशा वाटणार नाही, थोडी काहीतरी युनिक पण वाटेल आणि तुमचा चेहरा देखील खूप छान दिसेल. तर आता आपण बघूया. भांग पाडायचा आहे, तुम्ही जर मधून भांग करत असाल तर मधून घ्या, जर साईडने करत असाल तर साईडने करा. मी साईडने भांग माझा असतो त्यामुळे मी आता अशा पद्धतीने भांग पाडून घेतलेला आहे आणि हाताने अगदी हे जे थोडेसे केस आहेत ते घ्यायचे आहेत तुम्हाला आणि त्यांना असं रोल करायचं आहे. त्यानंतर पुढचे थोडेसे केस घेऊन ते पण त्याच्यात ॲड करायचे आहेत आणि असं रोल करत जायचं आहे. सेम त्याच पद्धतीने पुढे देखील आपल्याला केस ॲड करायचे आहेत आणि नंतर थोडेसे असे रोल करून इकडे फिक्स करून द्यायचे आहेत. त्यासाठी तुम्ही ह्या अशा टिकटॉकच्या क्लिप यूज करू शकता, खूप छान त्या फिट बसतात. आणि या दुसऱ्या साईडने देखील आपल्याला अगदी तसंच करून घ्यायचं आहे. थोडेसे केस घेऊन ते रोल करायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यात केस ॲड करत जायचं आहे. तर अशा प्रकारे या साईडला देखील आपल्याला केस या क्लिपच्या साहाय्याने फिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता दोन्ही बाजूने आपण हे केस सेट केलेले आहेत आणि हे बाकी जे केस आहेत ते तुम्ही इथे असं क्लच लावून पण ठेवू शकता. आणि जर तुम्हाला शक्य नसेल केस सुट्टे ठेवणे दिवसभर घरामध्ये तर तुम्ही अगदी असा रोल करून तुम्ही इकडे क्लच देखील लावू शकता. आणि हा क्लच लावताना नेहमी लक्षात ठेवा की आपण जेव्हा अशी केस रोल करतो त्यानंतर अगदी तुमचे जितके केस लांब आहेत तिथे अशा वरच्या साईडला तुम्ही हा क्लच लावायचा आहे, अगदी इथे खाली किंवा मध्ये लावायचं नाही. तर जितका वरच्या साईडला तुम्ही क्लच लावाल तितकं ते सुंदर दिसेल.
तर ही अशी काही हेअरस्टाईल तुम्ही घरामध्ये करू शकता, अत्यंत सोपी आणि अगदी दोन मिनिटात होणारी आणि मेन म्हणजे सगळ्यात जास्त की ती कम्फर्टेबल असणार आहे. दिवसभर तुम्हाला गरमही होणार नाही आणि अगदीच केस उगाचच असे बांधलेत तसे पण वाटणार नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही हेअरस्टाईल करू शकता. जर तुम्ही पण असंच गाऊनमध्ये राहत असाल आणि दिवसभर तुमचे केस विंचरलेले नसतील तर असं काही करू नका. इतरांसाठी नाही तर स्वतःसाठी तरी स्वतःला नीटनेटकं ठेवा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या की तुम्हाला किती छान वाटेल, किती कॉन्फिडंट वाटेल आणि तुम्हाला कंटाळा येणार नाही, तुम्ही एनर्जेटिक राहाल, दिवसभर तुम्हाला उत्साही वाटेल. तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे मेकअप नक्कीच करा. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि आजचा माझा हा मेकअप लुक कसा वाटला ते देखील कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.